खोपोलीमध्ये मागील 3 महिन्यापासून फक्त एकच वेळ पाणी पुरवठा केला जात आहे. आम आदमी पार्टीने त्याबाबत वारंवार आवाज उठवला, तक्रारही केली, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. काजूवाडी येथे पाण्याच्या टाकीचं काम करायचं आहे, त्यासाठी एक महिना फक्त पाणी एक वेळ येईल असं नगर परिषदेने सांगितलं होतं, परंतु आता 3 महिने होत आले तरीही पाणी पुरवठा सुरळीत झालेला नाहीये. नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांच्या भरपूर समस्या आहेत खोपोली शहरात, पाण्याची समस्या आहे, साफसफाईची समस्या आहे, परंतु नगर परिषद प्रशासन उदासीन आहे. जाणून बुजून या समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे की काय असंच वाटत आहे. आज 3 महिन्यापासून खोपोलीला फक्त एकच वेळ पाणी पुरवठा आहे, परंतु खोपोलीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील नागरिकांच्या समस्यांकडे लक्षच देत नाहीये. जेव्हा खोपोली नगर परिषदेला कर जमा करायचा असतो तेव्हा ते मोहीम चालवतात कर जमा करण्यासाठी, पण नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगर परिषद लक्ष देत नाही, उदासीन आहे. खोपोलीच्या नागरिकांनी सुद्धा आता एक मोहीम चालवायला पाहिजे. जर तुम्ही सुविधा देत नाहीये ना तर आम्ही करही भरणार नाही, सुविधा नाही तर कर नाही, अशीच मोहीम आता खोपोलीच्या नागरिकांनी आपल्या हातात घ्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.